आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव में.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष सुटका. महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या दोन हजार आठ मधील मालेगाव बॉम्ब ब्लास्ट प्रकरणात सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आरोपींचे वेगवेगळ्या कायदेशीर मुद्द्यावर एकामागोमाग एक अर्ज, मुंबई उच्च न्यायालय, सर्व सर्वोच्च न्यायालयात अपिले, तपास संस्थांमधील बदल, खटल्याची सुनावणी करणाऱ्या न्यायाधीशांच्या बदल्या अशा अनेक कारणांमुळे प्रदीर्घ रखडपट्टी झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल अखेर सतरा वर्षानंतर आज गुरुवारी जाहीर झाला. कर्नल प्रसाद पुरोहित याने काश्मीरमधून आरडीएक्स आणले आणि त्याने त्याच्या घरी बॉम्ब तयार केला याचे कोणतेही पुरावे आढळले नाहीत. आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर हिच्याकडे त्या मोटरसायकलचा त्यावेळी ताबा होता हे सरकारी पक्षाला सिद्ध करता आलेले नाही. तो बॉम्ब त्या मोटरसायकलमध्येच लावलेला होता असेही निर्विवादपणे सिद्ध होऊ शकलेले नाही. याशिवाय बॉम्बस्फोट अडव घडवण्यासाठी ज्या बैठका झाल्या त्या देखील सरकारी पक्षाला सिद्ध करता आलेले नाही असे निरीक्षण कोर्टाने निकालात नोंदविले. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, अजय राहीरकर, सुधाकर द्विवेदी, समीर कुलकर्णी, सुधाकर चतुर्वेदी अशा सातही जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्कांची अंमलबजावणी करण्याची जिल्हाधिकाऱ्यांना सूचना.
भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या समोर अहवाल सादर करण्यापूर्वी भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्कांची अंमलबजावणी करा, अशी सूचना केंद्रीय भाषिक अल्पसंख्याक आयोगातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सीमा भागात केल्या जाणाऱ्या कन्नड सक्तीबाबत पत्रव्यवहार करण्यात आला होता. या सर्व पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र एकीकरण समितीने केलेल्या आंदोलनाला आणि पाठपुराव्याला यश आले असून भाषिक अल्पसंख्याक आयोगाने आता जिल्हाधिकाऱ्यांना सूचनापत्र पाठविले आहे. तसेच भाषिक अल्पसंख्याक हक्कांची अंमलबजावणी करावी अशी स्पष्ट सूचना यामध्ये करण्यात आली आहे. कन्नड सक्ती विरोधातील मोर्चासाठी परवानगीचा अर्ज दाखल. प्रशासनाच्या कन्नड सक्ती विरोधात दिनांक अकरा ऑगस्ट रोजी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबत परवानगीचा अर्ज पोलीस आयुक्त कार्यालयात दाखल करण्यात आला आहे. कन्नड सक्ती विरोधात रस्त्यावरील आणि न्यायालयीन लढाई तीव्र करण्याचा निर्णय मध्यवर्ती समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. त्यानुसार कन्नड सक्ती विरोधात मोर्चा काढून विरोध दर्शवण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. याबाबत लवकरच विविध ठिकाणी जनजागृती केली जाणार आहे. यासह खानापूर, बेळगाव शहर आणि तालुका समितीतर्फे लवकरच बैठकीचे आयोजन करून जनजागृती केली जाणार आहे. मोर्चा भव्य प्रमाणात काढला जावा यासाठी मध्यवर्ती समितीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. तसेच कार्यकर्त्यांनी स्वतः मोर्चाबाबत जनजागृती करावी असे आवाहनही करण्यात आले आहे. श्री स्वामी समर्थ मंदिरात श्रावण गुरुवार निमित्त महाप्रसाद वितरण. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात श्रावण मासातील विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. गुरुवारी विशेष महापूजा आणि भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे वितरण करतेवेळी मंदिर समितीचे राजेंद्र गायकवाड, जितेंद्र राजपूत, लोकेश राजपूत, प्रवीण तोगले, अशोक रेळेकर, सचिन चौगुले यांच्यासह इतर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. मंदिरामध्ये श्रावण महिन्यातील चारही गुरुवारी विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. त्याचबरोबर भक्तवर्गासाठी महाप्रसादाचे वितरण देखील करण्यात येत आहे. भक्तांनी या सर्व कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. खासदार शेट्टर यांनी घेतली नितीन गडकरी यांची भेट. खासदार जगदीश शेट्टर यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. सुमारे सतराशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या रस्ते विकास प्रस्तावास मंजुरी देण्याची मागणी केली. या प्रस्तावामध्ये बेळगाव आणि बागलकोट जिल्ह्यातून जाणाऱ्या तीन प्रमुख रस्त्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जांबोटी ते रबकवी राज्य महामार्ग क्रमांक चोपन्न तसेच रायचूर ते भाटी राज्य महामार्ग क्रमांक वीस या रस्त्याचे चौपदरीकरण तसेच संकेश्वर, हुक्केरी, घटप्रभा, गोकाक, मन्नोळी, सौंदत्ती ते धारवाड असा सुमारे साठ किलोमीटरचा मार्ग सुधारून चौपदरी रस्त्यात रूपांतर करण्याचा प्रस्ताव आहे. या रस्त्यांना राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याचीही मागणी त्यांनी केली आहे.
टिळकवाडी येथे माळी कर्मचाऱ्यांना रेनकोटचे वितरण. टिळकवाडीतील वॉर्ड क्रमांक चव्वेचाळीस येथे सेवा बजावणाऱ्या माळी कर्मचाऱ्यांना रेनकोटचे वितरण करण्यात आले. लेले मैदान येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी उपमहापौर आनंद चव्हाण यांनी याबाबत माहिती दिली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रेनकोटचे वितरण करण्यात आले. याबद्दल कर्मचारी वर्गाने कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य प्रसाद कुलकर्णी, वसंत हेब्बाळकर, सामाजिक कार्यकर्ते संतोष दरेकर, उदय मुडलगेरी यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी प्रभाकर नागरमुनोळी यांची निवड. The Belgaum Chamber of Commerce and Industries या संस्थेच्या अध्यक्षपदी आता प्रभाकर नागरमुनोळी यांची निवड झाली आहे. चेंबरच्या नूतन कार्यकारिणी मंडळाची निवड नुकतीच जाहीर करण्यात आली. या निवडीत नूतन पदाधिकाऱ्यांची घोषणा झाली. यामध्ये उपाध्यक्षपदी स्वप्नील शाह आणि उदय जोशी, सेक्रेटरीपदी सतीश कुलकर्णी, खजिनदारपदी संजय पोद्दार आणि सहसचिवपदी मनोज मत्तिकोप यांची निवड करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. चेंबर ऑफ कॉमर्सची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली होती. यामध्ये दहा सदस्यांची बिनविरोध निवड झाली होती. या निवड प्रक्रियेनंतर आता कार्यकारिणीची घोषणा झाली आहे. नूतन संचालक मंडळाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.